तर आज मी सकाळी काय बनवलं तर ते तुम्हाला मी दाखवलेलं आहेच आणि आता मी काय बनवते तर ते मी तुम्हाला दाखवते. तेच भगर आणि साबुदाणे वगैरे असे सगळे पदार्थ खाऊन खरं म्हणजे कंटाळा येतो. एकच दिवस असतो उपवास, तरी पण ते एवढं आवडत नाही, पण त्यालाच घेऊन काहीतरी वेगळा पदार्थ बनवला तर तो आवडीने खाल्ला जातो. तर तसंच काहीतरी घरच्या घरी मी असा एक पदार्थ बनवते आणि तो कसा आहे हे तुम्हाला मी दाखवते. चला,
सगळ्यात आधी कुकरमध्ये मी बटाटे उकडायला टाकले आणि बटाटे उकडून झाले, गार झाले. त्याच्यानंतर त्यांचं साल वगैरे काढून ते बारीक किसून घेतले आणि त्याच्यानंतर मी कढई तापत ठेवली आहे. कढई तापल्यानंतर त्याच्यात एक वाटी साबुदाणे घेतले आणि ते गरम केले, परतवले. त्यांचा थोडा कलर चेंज होस तोपर्यंत त्याला छान असं खमंग परतवून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर त्यांचा रंग बदलतो थोडासा, अगदी म्हणजे खूपच असे आपल्याला डार्क कलर करायचा नाही आहे त्यांचा, अगदी थोडासा की आपण मिक्सरमधून त्याची काढताना थोडी पेस्ट होईल, बारीक होईल अशा पद्धतीने त्याला भाजायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा मी मिक्सरमधून काढले आहेत हे साबुदाणे, अशा पद्धतीने होतातच. तर त्याच्यानंतर एक वाटी मी भगर घेतलेली आहे. जेवढे साबुदाणे घेतले तेवढेच मी भगरही घेतली आणि तीसुद्धा मी मिक्सरमधून काढून घेतली. त्याच्यानंतर मी मिरच्या पण काढल्या मिक्सरमधून. नंतर कढई तापत ठेवली आहे मी आणि आता त्याच्यामध्ये टाकणार आहे एक पळी तेल. तर त्याच्यानंतर मी टाकणार आहे त्याच्यामध्ये मिरच्या. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्यात जिरं पण वापरू शकता. आम्ही उपवासाला जिरं वापरतच नाही, त्याच्यामुळे मी जिरं नाही टाकत. काही लोकं खातात जिरं पण उपवासाला, त्याच्यामुळे ते यूज करू शकतात. त्याच्यानंतर मी मिरच्या वगैरे टाकल्या तेलामध्ये आणि त्याच्यानंतर त्यात टाकलं एक ग्लास पाणी. एक ग्लासापेक्षा पण कमी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे दोन वाट्या झाल्या त्या, एक साबुदाण्याची आणि एक भगरीची. त्याच्यासाठी मी अर्धा पाऊण ग्लास पाणी जवळजवळ टाकलेलं आहे. आणि आता याला छान त्याच्यात मीठ वगैरे टाकलं आहे आणि त्याला अगदी छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. ते पाणी उकळलेलं उकळलं की त्यात आता हे मी जे मिश्रण आहे तर टाकते, साबुदाणा आणि भगर हे दोघं पण एकत्र करून मी ते मिश्रण याच्यात टाकते आणि त्याला अगदी पटापट हलवायचं आहे, एकजीव करायचा आहे, कारण याच्यात गाठ पडते पाण्यामध्ये. आपण जे ड्राय वस्तू टाकतो त्याच्या गाठ पडायची शक्यता असते, त्याच्यामुळे त्यांना अगदी पटकन मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्याला एकजीव होऊन गार होऊ द्यायचं आहे. अशा पद्धतीने अगदी साबुदाणा खाली चिपकतो पण त्याला पटापट मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर मी गार होऊ दिलं ते पदार्थ आणि अगदी बघा हे अशा पद्धतीने झालेलं आहे ते पीठ. आणि त्याच्यामध्ये मी आता आपण जो आधी बटाटा उकडून घेतला तो त्यात मिक्स करणार आहे. मला ना तुम्हाला पाहिजे तुम्ही एक किंवा दोन बटाटे वापरू शकतात.
तर त्याच्यानंतर त्याच्यात मी शेंगदाण्याचा कूट पण टाकणार आहे. आणि या हे सगळं मिश्रण जे आहे ते पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी थोडासा तेलही वापरू शकता तुम्ही त्याला, आपण तेलाचा हात लावू शकतो, नाही तर ते पूर्ण आपल्या हाताला चिपकतं त्याच्यामुळे. आणि तेल लावून अगदी एकजीव झाल्यानंतर त्याला अगदी त्याचे छान असे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने त्याला एकत्र करायचं आहे. त्याच्यात मी दाण्याचा कूट पण टाकलेला आहे. पूर्ण एकत्र अगदी त्यात जर थोडीफार गाठ वगैरे राहिली असेल का आपण जेव्हा ते पाण्यात टाकतो तेव्हा थोडीफार गाठ पण राहू शकते आणि त्याच्यामुळे त्याला अगदी एकत्र एकजीव होस तोपर्यंत मिक्स करायचं आहे अगदी व्यवस्थित. त्याच्यानंतर आता मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे तळण्यासाठी. आणि हे बघा, मग मी कशा पद्धतीने त्यांचे गोल असे गोल हाताला तेल लावलेलं आहे आणि आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये छोटे किंवा मोठे आपल्याला पाहिजे तसे, शक्यतोवर जास्त मोठे करू नका कारण ते तळताना मध्ये कच्चे राहून जातात. जेवढी छोटी साईज केली तेवढे ते छान मध्ये अगदी खमंग अगदी कुरकुरीत होतात, अगदी कुरकुऱ्यासारखे इतकी टेस्टी लागतात की बस. बघा, आणि थोडी चिप्पटच करायची आणि अशा पद्धतीने ते मी सगळे करून घेते आणि आणि हे तळायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण मिक्स खूप छान होतात हे. आणि तळल्यानंतर त्यात तेल तापलेलं आहे आणि त्याच्यात मी आता हे तळते. अगदी दोघीकडून तळायचे आहेत ते मंद आचेवर. गॅसची फ्लेम मंदच राहू द्यायची, कमी राहू द्यायची. अगदी फास्ट जर केली ना तर ते वरून कवर त्यांचं डार्क होतं पण मध्ये ते कच्चेच राहतात. त्याच्यासाठी अशा पद्धतीने त्याला मंद आचेवरच करायचे आहेत. त्यांचा गुलाबी कलर म्हणजे कलर चेंज होस तोपर्यंत त्यांना तळायचे आहेत मंद आचेवर. आपण हे काढल्यानंतर गॅस थोडा फास्ट करू शकतो, कारण हे टाकलेलं असतं तर तेवढ्या टायमात तेल जे असतं ते थंड होऊन जातं आणि आपण दुसरी जेव्हा टाकतो तर तेव्हा थोडंसं तेल फ्लेम गॅसची फ्लेम फास्ट करून थोडं तेल तापून घ्यायचं आणि परत कमी करून ते मंद आचेवर तळायचे, म्हणजे ते अगदी खमंग होतात. हे बघा, अशा पद्धतीने खूपच छान लागतात हे, अगदीच टेस्टी असतात. आपल्याला नेहमी नेहमी ते भगर वगैरे खाणून किंवा साबुदाणे खाल्लेला कंटाळा येतो, त्याच्यामुळे अशा पद्धतीचे पदार्थ बनवायचे, ते आवडीनेही खाल्ले जातात. हे बघा, अशा पद्धतीने मी आता परत दुसऱ्यांदा पण डबल टाकते. आधी बघितलं की तेल तापलेलं आहे की नाही म्हणून, तर आता आहे तेल वगैरे व्यवस्थित तापलेलं आहे. तर आता हे पण तशाच पद्धतीने मी तळून घेणार आहे एक एक करून. तर हे बघा, किती छान असे खमंग असे कुरकुरीत वडे तयार झाले आहे उपवासाचे खास.
तर हे वडे इतके टेस्टी झाले होते की मी तुम्हाला सांगूच शकत नाही. तुम्ही करून बघा, तुम्ही जेव्हा करून खाल तेव्हा तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव येईलच. आणि मी त्याच्याबरोबर केले आहे शेंगदाण्याची चटणी, मिरच्या वगैरे टाकून. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर त्याच्याबरोबर तुम्ही आमटी किंवा सांबारही करू शकतात. मी जेव्हा आधीचा व्हिडिओ टाकला आहे त्यात सांबार कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, त्यात सांबारचा प रेसिपी मी दिलेलीच आहे. तुम्ही चटणी किंवा सांबार याच्याबरोबर हे खाऊ शकतात आणि नुसतेसुद्धा छान लागतात.